हॅलो मित्रांनो, सुप्रभात. तर स्वागत आहे माझ्या नवीनशा व्हिडिओमध्ये. आज अचानक भयानक प्लॅन झाला वाईला जायचा सकाळी. तर आम्ही आत्ता 7:30 वाजले, गॅस भरून आला मी CNG. 7:30 वाजले, आता मला अजून एक तास आहे निघाला. तर वाईचे किती तास लागतो जायला आणि रोडची काय कंडिशन आहे ही तुम्हाला सगळी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देत जाईल. तर हा व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नंतर.
सध्या आपण निघालो आहे घरातून सकाळी 8 वाजता. आता आपण आहे ओल्ड मुंबई पुणे हायवेला. हा जो रोड निघतो डायरेक्टली स्वारगेटला, दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरपासून. आता आपण वाकड रोडला, जिथं हाच रोड तुम्हाला वाकडेवाडी एस स्टँडला निघाल. आता नवीन झालेलं मग दाखवतो वाकडेवाडी एस स्टँड. तर आता पोचलो आपण वाकडेवाडी एस स्टँडला. हेच ते एस स्टँड नवीन झालेलं आहे. माझ्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघत आहात एस स्टँड दिसेल तुम्हाला गाड्या एस स्टँडच्या. हो का, एस स्टँड हे बाहेर निघायचं गेट आहे, आउटर गेट आहे, एक्झिट गेट आहे. आणि तो
आपल्याला दोन रूट आहे जायला, एक वारजे साईडनी आणि एक ओल्ड कात्रज हायवेनी घाटाने.
गेट
आपण सोयीस्कर मार्ग पकडतो कात्रज घाट, हे मला सोयीस्कर पडतं कात्रज घाट. आत्ता सध्या आपण आलो आहो मनपा उड्डाण पुलावरती, मनपाचा, पुणे महानगरपालिका. समोर आपण बघत आहेत शनिवारवाडा, पुण्यातील पर्यटन स्थळ शनिवारवाडा. हे बघा, माझ्या राईट हँड साईडला शनिवारवाड्याचा प्रवेशद्वार पण तुम्हाला दिसेल इकडं जाताना. आता आपण आलो लाल महालापाशी, सिग्नलला थांबलो. लाल महल बघा लेफ्ट हँड साईडला. आपण जवळपास दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरपाशी आले सिग्नलला. आणि माझ्या सिग्नल क्रॉस केल्यानंतर तुम्हाला राईट हँड साईडला दगडूशेठ हलवाई मंदिर तुम्ही पाहायला भेटेल. हे बघा, माझ्या राईट हँड साईडला दगडूशेठ हलवाई मंदिर.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज संडे संडे असल्यामुळे गर्दी सिटीमध्ये. हे बघा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गरमी. आपण दर्शन घेतोय. 5 मिनिट थांबू. हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिराचं डेकोरेशन यंदाच्या वर्षीचं लगभग मे महिन्यापासून काम चालू आहे याचं डेकोरेशनचं. जवळपास पूर्ण होत आलं आता. दत्त मंदिर. हाच रोड तुम्हाला पुढे मंडईकडे जाण्यास भेटेल. मंडई मेट्रो स्टेशन पण तुम्ही आता सोयीस्कर झाले. मंडई मेट्रोला तुम्ही डायरेक्ट उतरू शकता मेट्रो स्टेशननी गणपती बागाला. PCMCकडे मेट्रो स्टेशन जाते. आता आला आपण स्वारगेटच्या चौकात. स्वारगेट ST स्टँडच्या चौकात आलो आपण सिग्नलला. सकाळ असल्यामुळे मला एवढी काय गर्दी भेटली नाही. पटापट पटापट सिग्नल निघले, मी पुढे पण गेलो लगेच पटापट. सिग्नल कसे आले. इथं थोडीफार गर्दी राहते सकाळ सकाळ, कारण की ST stand असल्यामुळे इथं गर्दी भेटते तुम्हाला सकाळ सकाळ. हेअर लेफ्ट हँड साईडला मला तुम्हाला स्वारगेटचं स्टँड दिसेल. माझ्या हे लेफ्ट हँड साईड स्वारगेटचं स्टँड आहे. बाहेरचा परिसर आहे स्वारगेट ST stand. इथून सातारा, वाई, कोल्हापूर, मुंबई या ठिकाणी गाडी सुटतात तुम्हाला. आता आपण उड्डाण पूल आहे. शंकरशेठ महाराज मंदिर पाशी आलो आपण आता. शंकर मालिका पण आली होती याची कलर्स TV मराठीवरती. आता आपण आहे कात्रजला.
कात्रज चौकात लागत थोडा वेळ आपण. जिथं उड्डाण पूलचं काम चालू आहे, खूप दिवसापासून ते काम रखडलं होतं. हे बघा, हाच तो उड्डाण पूल. ते खूप दिवसापासून काम रखडलं होतं. आता जरा ट्रॅफिक जरा सुरळीत होती, आता खूप ट्रॅफिक असे. रात्री घाट उतरताना ती ट्रॅफिक खूप आहे. कात्रज घाट उतरते पुण्याकडे येताना जी घाट उतरला उतरला जी ट्रॅफिक लागती ते एक तास तिकडे जातो त्या ट्रॅफिकमध्ये. लवकर हलतच नाही ट्रॅफिक ते रात्रीची. हाच तो उड्डाण पूल आहे. आज आपण हा बघत आता कात्रज घाटमध्ये आता आपण आले. कात्रज घाट चढतोय आपण. डायरेक्ट आपल्याला खेड शिवापूरला नेतो आपल्याला कात्रज घाट आहे. आपल्याला हा मार्ग सोयीस्कर पडतो म्हणून आपण हा मार्ग पकडलाय. दुपारच्या वेळेस आला की तुम्हाला गर्दी भेटेल सिटीमध्ये. मग आपण दुपार नाही करत, आपण सकाळ सकाळ निघून जातो, जेणेकरून आपण पटकनी एक तासामध्ये आपण कात्रज घाटला पोहोचतो. तसं 40 मिनिटं लागतात कात्रज घाट. हिरवगार निसर्ग, रस्ता एकदम मस्त, मक्कनगच रस्ता आहे, खड्डे नाही काय नाही, मक्कन केला रस्ता ह्या टाईम. आता पुढे बघू कसा रस्ता मिळतो आपल्याला, सांगू शकत नाही. मी जरा घाटामध्ये हळूच गाडी चालवतो, जास्त जोरचं गाडी चालत नाही. पुढे प्लॅन आहे आपला खेड शिवापूर टोल नाका पास केला, त्रिमूर्ती थांबायला. बघू कसं प्लॅन होतंय त्रिमूर्ती मंदिरला थांबायला. आता नवीन मंदिर झाले, माणसं खूप थांबते तिकडं दर्शन करायला. बघू आता मी पहिल्यांदा चाललो त्या मंदिरात, कसं असेल काय माहीत, बघूया पुढे जाऊन. मी तुम्हाला सांगतो, सजेशन करतो. आता आपण कात्रज घाटात आहोत. निसर्ग एक नंबर, हिरवगार मस्त. पावसाळा चालू असल्यामुळं सगळीकडे तुम्हाला हिरवगारच बघायला भेटेल असं. आत्ता आलो आपण बरोबर खेड शिवा टोल नाक्यापाशी आलो आपण. खेड शिवापूर टोल नाका हेच क्रॉस केल्यावरती तुम्हाला ते त्रिमूर्ती मंदिर तुम्हाला बोलले लेफ्ट हँड साईडला बघायला भेटेल 1 किलोमीटरवरती. पहिला आपण हा टोल नाका क्रॉस करू. इथं खूप गर्दी असते, बघूया पुढे या टायमी गर्दी आहे का या टोल नाक्याला.
नाही, या टायमी काय गर्दी नाही टोल नाकाला. आपण पटकन टोल नाका क्रॉस करू. 115 रुपये टोल नाका इथं खेड शिवापूरला. खेड शिवापूर टोल नाका. इथं जगदंबा हॉटेल पण तुम्हाला राईट हँड साईडला बघायला भेटेल. खूप प्रसिद्ध हॉटेल आहे. नॉनव्हेजसाठी स्पेशल. लोक खूप लांब लांब येतात जगदंबा हॉटेलला. चला, ही गाडी पास झाली. आता आपण आपला टोल फाडू. अरे कांदा खाली घे ना, डायरेक्ट पास होतो वाटतं. बोल. अरे घे बाबा, लवकर करा पटापट, किती वेळ लागतोयस कानाला. झालं आलं. चला, माझ्या घरचे म्हणले आपण त्रिमूर्ती थांबू मंदिरात. हो, किती वेळ लागतो मंदिरात.
माहित बघ कसं आहे हा, इकडं इकडं.
सध्या आपण आलो आहे त्रिमूर्ती मंदिर खेड शिवापूर इथे. भव्य मंदिर असं पाहता तुम्ही.
पुरा पुरा इकडं इकडं बा.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
मला इकडं बघ.
भव्य असं मंदिर तुम्ही पाहताय. हा बघा व्ह्यू वरचा, बँगलोर हायवे.
वाव, सुरेख असं मंदिर तुम्ही पाहताय, एकदम सुरेख. पुण्याला सातारा हवे, पुन्हा सातारा हवे. मम्मी कुठे? चल खायचं का? हो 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 हा मालू.
तिकडे ही अशी आपली महाराणी बसलेली फोटोमध्ये बघत राहू. हे भव्य मंदिर आ रघुपती पळत येताना इथं बघा बाळा इकडे इकडे चल. काय बोलू मित्रांनो, इतकं अप्रतिम मंदिर होतं त्रिमूर्ती मंदिर. तुम्ही मस्ट विजिट करा त्या मंदिराला. खेड शिवापूरचा टोल नाका पास केल्या गेल्या 1 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला लेफ्ट साईडला तुम्हाला त्या मंदिर बघण्याला भेटेल, मग मंदिर बघण्याला भेटेल त्रिमूर्ती. तुम्ही मस्ट विजिट करा तुमच्या फॅमिली संगती मंदिराला. खूप अप्रतिम मंदिर आहे, खूप अप्रतिम म्हणजे खूप अप्रतिम मंदिर आहे. मी जाणार होतो, माझ्या फॅमिली बोलले की चला चला जाऊन या आपण एकदा थांबून. आता आपण आहे नसरापूर रोडला. हे नसरापूरचा ब्रिज तुम्हाला पाहायला भेटेल समोर. रस्ता काय एवढा खास नाही, मध्ये मध्ये खड्डे आले रस्त्याला पावसाळ्यामुळे. तरी आपण आपला कॉन्स्टंट स्पीड आहे ना तो मेंटेन केला आहे 80-90ला, त्यावरती जात नाही मी. 70, 80, 90 हा स्पीड मी कॉन्स्टंट ठेवला आहे. हा नसरापूरचा ब्रिज आहे. ब्रिज क्रॉस केल्यानंतर तुम्हाला नारायणपूर भेटेल, जिथं प्रति बालाजी मंदिर आहे. लेफ्ट हँड साईडला तुम्हाला रोड जातो प्रति बालाजी मंदिरला आणि तोच रोड सासवडला निघतो तुम्हाला. संडे असल्यामुळे आज गर्दी अशी वाटत होती, पण गर्दी नाही आज रस्त्याला. आता वाजले सकाळचे 10 आणि आत्ताशी मी नसरापूरलाच आहे. आता मी कधी वाईला पोचल माहीत नाही, किती वाजता वाईला पोचल. मला खूप वेळ लागणार वाईला पोचायला. बघा रस्त्याची अवस्था किती बेकार आहे सध्या तरी. आत्ता आलो आपण नारायणपूर प्रति बालाजी मंदिराच्या इथं. इथे लेफ्ट हँड साईडला फाटा फुटा तुम्हाला बालाजी मंदिरला जायला. इथं थोडीफार ट्रॅफिक असते कारण रस्त्याचं काम चालू आहे. सहसा इथे ट्रॅफिक असते कारण की इथं आतमध्ये जाणं मार्ग आहे ना तिरुपती बालाजी मंदिरला, त्यामुळे ते सहसा ट्रॅफिक असतेच. जीप बस वगैरे इथून तुम्हाला जाणंच भेटेल.
ती 40 रुपये घेतात जायला एका माणसाचे, पर पर्सन. ST bus पण जाते आतमध्ये. ह्या इथून लेफ्ट हँड साईडला तुम्हाला बघायला भेटेल आतमध्ये वळण आहे. लेफ्ट हँड साईडला आतमधून तिरुपती बालाजी मंदिराला रस्ता जातो. हाच रोड तुम्हाला सासवड मार्गे पण येतो, हडपसर सासवडला. तिथून तुम्ही जेजुरीला पण जाऊ शकता, जेजुरी मंदिरला. हा बघा, हा रोड तो लेफ्ट साईडला क्रॉस करून जाऊ शकता. आत्ता आलो आपण सारोळ्याला. इथून आपली पुणे हद्द संपती, सारोळ्या नदीपाशी आलो. हे पहिला सिंगल ब्रिज होता, आता दोन ब्रिज केले. सिंगल ब्रिजला खूप गर्दी व्हायची. सेकंड ब्रिज केला नवीन हा, तर गर्दी होत नाही जास्त. सटासट आपण निघू आता. इथून पुण्याच्या आधी संपते ब्रिज नंतर. इथून सातारा हद्द चालू होते आता. आता एवढा गाड्या लागल्या काय माहीत नाही. आता जवळपास आपण आलो आता खंबाटकी घाटापाशी. इथे अजून एक लेन रोड निघतोय, कारण की घाटामध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे त्यांनी अजून एक पर्याय मार्ग काढलाय. खूप दिवसापासून काम चालू आहे, पण अजून काम काय पूर्ण होईना. मागील मला तर 3 वर्ष आले काम चालू आहे, अजून ते काम काय मग ऑलमोस्ट कधी कंप्लीट होतं माहीत नाही. अजून 3-4 वर्ष लागेल मला मे बी. आता इथपर्यंत आले काम रोडपर्यंत, अजून मध्ये ब्रिजचं काम चालू आहे तिकडे, पण कधी काम पूर्ण होईल हे माहीत नाही. अजून 3 वर्ष तर नक्की ना, 3-4 वर्ष नक्की लागणार आहे. ह्या बघा, हे पुलाचं काम चालू आहे. एकदा हा पूल झाला की डायरेक्ट तुम्हाला टनल भेटेल, म्हणजे 10 मिनिटात तुम्ही हा रोड क्रॉस कराल. जिथे तुम्हाला घाटामध्ये खूप वेळ जायचा ट्रॅफिकमुळं, 10 मिनिटात असं क्रॉस करायला, पण स्पीड लिमिट असावी त्यावेळेला. आता आपण चाललो आहे घाटमार्गे, खंबाटकी घाट. एक लेनचा घाट असून तरी पण गर्दी होती इकडे. आता वाजले 10:30, पटापट पोहोचले मी अर्धा समय एवढा वेळात तिथपर्यंत. इथून काय आता 30 जास्त 40-45 किलोमीटर आहे. हे बघा, आता मी तुम्हाला लेफ्ट हँड साईडला फाटा फुटल महाबळेश्वर वाईला. बघू हा रोड चालू आहे की नाही. चालू नसेल तर आपण पुढं पुढे जाऊ जोशीवर मार्गे. मे बी हा रोड चालू नसणारच, कारण की तिथं काम चालू आहे शिरूर मार्गे. आता आपण जोशीवर मार्गे घेतले रोड, जोशी मार्गे नेतोय.
आता आपण जोशी मार्ग आलो आहे आणि तिकडे काम चालू होतं शिरूर पाड्याला, सिमेंट रोड बनवतात. मला वाटतं सिमेंट रोड बनवण्यापेक्षा डांबरी रस्ता कदा फायद्याचा असावा, फायद्याचा असतो. राईट हँड साईड घेतला, इथून तुम्हाला वाईला जाण्याचं रोड भेटते. इथून पासवडला पण जाऊ शकता, पासवड मार्गे पण तुम्ही वाईला जाऊ शकता, वाया मावळचा. इथून पण जोशीर मार्गे पण हा रस्ता जोशीर मार्गे, इथून तुम्ही फाटा फुटतो. मग पासवड खूप लांब आलं, इथून डायरेक्ट गेलं, डायरेक्ट वाई बावधनला रोड निघतो तुम्हाला, वाई महाबळेश्वर बावधन हा रोड येतो. हा सोयीस्कर पडतो पासवडपेक्षा, जवळ आहे पासवडपेक्षा. अप्रतिम निसर्ग, असं तर वाटतं टनल म्हणून चाललो आपण. गर्ददार झाडी चारी बाजूनी, शेती, अप्रतिम. रोडची कंडिशन खूप चांगली आहे रोडची सध्या तरी. पुढे बघू कसा रोड आहे. आता मला सध्या तरी हा रोड चांगला वाटतंय. आता ढग भरून आलेत, काळे काळे ढग झालेत. मे बी पाऊस येण्याची शक्यता आहे. बघू पाऊस पडतोय का पुढं. आत्तापर्यंत घरात निघाल्यापासून आतापर्यंत काय पाऊस नाही आहे. पुढे बघू पाऊस. तुम्हाला डिस्टर्ब होत असेल, वाराचा आवाज खूप येत असेल मध्ये मध्ये. अप्रतिम रोड आहे, अप्रतिम. आत्तापर्यंत मला एक पण खड्डा लागला नाही. थोडेफार खड्डे लागतात, थोडेफार होत राहतात, त्या काय दिसते पावसामुळे होत राहतात. हो, अप्रतिम रस्ता, एक नंबर. असं वाटतं आपण बोगद्यातून चाललो आहे, टनलमधून. बघा ना, गर्द झाडी, एकच नंबर, एकच नंबर. रिलॅक्स होतं, रिलॅक्स. रोजच्या दगदगी जीवनातून हे 5 मिनटं आनंद आपल्याला भेटतो. आपण ऑलमोस्ट वाईला पोहोचलो. इथून जास्त जास्त 8 किलोमीटर वाई आहे. आपण शिरूर मार्ग गेला असं लवकर पोहोचलो असतो, पण आपल्याला जरा लांब लागला, 8 किलोमीटर, 4 किलोमीटर लांब येऊन जोशीर मार्ग आपण घुसलो. जोशीर मार्ग टर्न घेतला आपण राईट हँड साईडला, खालनं पुला खालनं. ऑलमोस्ट आपण वाईला पोहोचलोच आता. रोडची कंडिशन एक नंबर आहे. बघा माझ्या लेफ्ट हँड साईडला शेती, राईट हँड साईडला शेती, ऊस लावलेत लोकांनी. ऑलमोस्ट पोचलोय आपण वाईला. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपण वाईला पोचलेलो आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ अजून आणत राहू. फक्त तुमची प्रसिद्धाची गरज आहे, फक्त तुमचे कमेंट्स आणि लाईकची मला खूप गरज आहे आणि सबस्क्राईबची.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.